हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि सुंदर दिवसाची अशी सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. सकाळी सकाळी ना या झाडांना बघितलं ना एकदम मूड फ्रेश होतो. त्यानंतर जी माझ्या घराच्या समोर लावलेली फ्रेम आहे ना, त्याचं प्रतिबिंब विठ्ठलाचं ते खिडकीवर उमटत होतं आणि एवढं सुंदर वाटत होतं. आज सकाळच्या नाश्त्यामध्ये ना मुलांना इडली सांबार देणार होते. जास्त काही तुमच्यासोबत शेअर नाही करत आहे, पण ज्याही आपल्या घरामध्ये भाज्या वगैरे असतील त्या मिक्स करून टाकल्या कुकरमध्ये आणि तुरीची डाळ आहे ही घरगुती, तीसुद्धा घातली शिजण्यासाठी. आणि त्यानंतर बघा टम्म असं फुगलेलं हे माझं इडलीचं बॅटर आहे आणि याच्यामध्ये कुठलाही मी युनो वगैरे किंवा सोडा वगैरे घातलेलं नाही, छान फुगलेलं होतं. फक्त मी त्याला वेगळं काढून ठेवलं एका पातेल्यामध्ये, जेवढं लागेल तेवढं बॅटर घेतलं आणि त्याच्यामध्ये मीठ आणि पाणी ॲड करून छान मिक्स करून घ्यायचं. काय होतं, आपण जर ना मीठ टाकून जर सगळंच ठेवलं ना बॅटरमध्ये तर ते आंबट होतं. तर इडल्यासुद्धा एकीकडे लावलेली होती, पटापट आवरून घेतलं आणि मुलंसुद्धा स्कूलमध्ये गेले. त्यांना ब्रेकफास्टमध्ये इडली सांबार आणि लंचमध्ये होतं शेपूची भाजी आणि पोळी. तिघांनासुद्धा सेम असा टिफिन दिलेला आहे. वीरूला तर शेपूची भाजी आवडते की नाही काय माहिती, पण फर्स्ट टाईमच त्याला मी टिफिनमध्ये शेपूची भाजी दिली. सगळे गेल्यानंतर बघा माझी ना इथे सगळी क्लिनिंग चाललेली होती, सकाळची झाडझूड वगैरे ना हे सगळे गेले तेव्हाच माझी होती. त्यानंतर बघा आज असतो मंगळवारचा बाजार, तर मला आज बाजारसुद्धा करायचा होता. सगळी कामं वगैरे ना मी फटाफट आवरून घेतलेली होती आणि त्यानंतर बघा रेडी वगैरे झाले. आणि आज ऊनसुद्धा खूप जास्त तापते, त्यामुळे स्टॉल इथे बांधतीये. मला खरं तर ना स्टॉल बांधायचा खूप कंटाळा येतो, कारण ना त्याला श्वास घ्यायलासुद्धा मला असा त्रास होतो, त्यामुळे मी जास्त अवॉइड करत असते त्याला. पण खूप जास्त ऊन आहे त्यामुळे मला स्टोल बांधावंच लागेल, नाही तर लगेच चेहऱ्यावर ना पुरळ यायला लागतात. आणि अचानकच पावसानंतर ऊन पडायला लागलेलं होतं, तर इथे दरवाजा वगैरे लावून घेतले, कारण मुलं ना स्कूलमधून यायच्या अगोदर मला बाजारामधून सुद्धा यायचं होतं. आणि अजून मुलं आल्यानंतर सुद्धा आज मुलांना ना बाहेर घेऊन जायचं होतं. मंदिरामध्ये जाणार आहे श्री गजानन महाराजांच्या, तर तिथे सुद्धा तुम्हाला मी घेऊन जाणार आहे. तर नक्कीच आपला हा ब्लॉग ना तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि कंटिन्यू करा. आणि तुम्हाला जर ना माझे ब्लॉग वगैरे आवडत असेल तर चॅनलला आत्ताच लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी जेव्हा केव्हाही तुम्हाला ब्लॉग अपलोड करेल तर तुमच्यापर्यंत तो लगेचच पोहोचून जाईल. त्यानंतर बघा बाहेरचं वातावरण खूप छान झालेलं होतं. तर ए टी एमवर गेले अगोदर, पैसे वगैरे काढून घेतले आणि ही ई रिक्षा आहे. मला ना सगळ्यात जास्त ई रिक्षामध्ये बसायला आवडतं. जास्त त्याचा आवाजसुद्धा होत नाही आणि एकदम स्लो चालणारी अशी ही रिक्षा आहे आणि खूप कम्फर्टेबलसुद्धा मला त्या रिक्षामध्ये वाटतं. कारण एरवीच्या रिक्षा ज्या आहे ना खूप फास्ट तर चालतातच, पण त्याचा आवाजसुद्धा खूप जास्त होतो. तर बाजारामध्ये पोहोचलेले आहे. शेगावचा हा बाजार ना मंगळवारी भरत असतो आणि खूप छान फ्रेश फ्रेश असा भाजीपाला असतो. आपण जर बारा एक वाजताच्या दरम्यान गेलं ना, गर्दीसुद्धा जास्त नसते आणि भाजीपालासुद्धा खूप छान मिळतो. पण आज ना भाजीपाला ना खूप जास्त महाग होता. फक्त मिरची तेवढी खूप कमी होती, दहा रुपये पावच होती. नाहीतर एरवी ना चाळीस रुपये पाव अशी झालेली होती हिरवी मिरची. त्यानंतर सगळा हा भाजीपाला खूप फ्रेश होता ना, तर काय घेऊ आणि काय नको घेऊ असं व्हायला लागलं. कारण नेहमी माझ्यासोबत आहो असतात किंवा आहोंसोबत मी असते, त्यामुळं मला जास्त काही टेन्शन येत नाही. पण मला ना नेहमीच काय काय लागतं मी ते सगळं काही आज बाजारामध्ये घेऊन घेणार आहे. त्यानंतर फ्रेश फ्रेश असे टमाटर, टमाटरसुद्धा खूप छान होते. त्यानंतर गवती चहा ना मला बघा इथे ना मला पाच रुपयालाच एक गड्डी मिळाली, नाही तर एरवी दहा रुपयाची एक गड्डी मिळत असते. तर अशा प्रकारे बघा मुलांना बनाना वगैरे घेतले आणि घरी निघालेले आहे. तर रिक्षा इथे लागलेली आहे, पण खूप जास्त गर्दी होती. त्या रिक्षामध्ये बसायला सुद्धा जागा नव्हती आणि एका हातामध्येच मी सगळं सामान पकडलेलं होतं. त्यानंतर घरी आले बघा. तर वीरूसुद्धा ऑलरेडी ना मी आले जस्ट एक मिनिटात आणि वीरू लगेचच आला होता. तर इथे चॉकलेटसाठी खूप जिद्द करत होता, त्यामुळे मी त्याला चॉकलेट्स दिलेले आहे. त्यांनी ना चॉकलेट्स बघितले तर सगळेच चॉकलेट घेऊन एका पिशवीमध्ये भरून फिरत होता सगळ्या घरामध्ये. आणि बघा भाजीपाला ना जो असतो ना आपल्या फ्रीजमध्ये मागचा शिळा भाजीपाला, तर अशा प्रकारे मी सगळा काढून घेतला आणि जी साय दाखवती ना ते सुद्धा मला आज लावायचं होतं. खरं तर भरपूर आज कामं माझ्या मागे होते, पण मी फटाफट असा भाजीपाला आणि फ्रीजसुद्धा आज काही डीप क्लीन केलं नाही, वरचं वरचं एक त्याला कपडा मारून घेतला आणि भाजीपाला जो सुकलेला होता तो काढून घेतला. एवढा सारा दोन पिशव्या भरून मी भाजीपाला घेऊन आलेली होती. एका हातामध्ये माझा मोबाईल आणि एका हातामध्ये दोन दोन पिशव्या पकडून आणलेल्या होत्या, कारण स्टॉपवर उतरल्यानंतर तिथून थोडंफार चालत यावं लागतं घरी. तर बघा, मला बाजार करता येतो की नाही हे सुद्धा नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कारण एवढा सारा फ्रेश भाजीपाला ना मी घेतलेला आहे. आणि खूप छान वाटतं ना जेव्हा ना आपण मनाला ना वाटेल त्या वस्तू अशा फ्रेश जर मिळाल्या ना तर खूप छान वाटतं. आणि पालकसुद्धा आज ना बाजारामध्ये फक्त एक दोन ठिकाणीच होता, जास्त पालकसुद्धा आलेला नव्हता, कारण पाऊससुद्धा नाही आहे इकडे फार. आणि बघा किडलेलासुद्धा होता थोडाफार पालक हा, पण मुलांना ना पालक पनीर वगैरे किंवा पराठे वगैरे बनवते तर त्यांना लागतोच पालक. आणि त्यानंतर ह्या शेंगासुद्धा घेतलेल्या होत्या, गवती चहा वगैरे खूप जास्त फ्रेश मिळालेला होता. तुम्ही सुद्धा बाजारामध्ये जाता की नाही हे सुद्धा कमेंट करून सांगा. आणि हे बघा टमाटर आहे ना ते धुवून ठेवत असते, कारण मुलांना फ्रीज उघडलं तर त्यांना टमाटर दिसले तर लगेच ते घेतात आणि खायला लागतात. त्यानंतर हे बघा माझ्याकडे ना हे असं कंटेनर आहे याचं स्टीलचं, मिरच्या वगैरे किंवा कोथिंबीर ठेवण्यासाठी खूप छान आहे. मी तुम्हाला एका अगोदर ब्लॉगमध्ये सुद्धा शेअर केलेलं आहे. फक्त बनाना मला एवढे काही छान मिळाले नाही. पिशवी पकडायला जर अजून कोणी असेल ना तर थोडं बाजारामध्ये अजून फिरता येत होतं. आणि मी ना फक्त पाऊण तासामध्येच घरी आलेले होते. अ, अशा प्रकारे ना फ्रीजमध्ये पूर्ण भाजीपाला वगैरे लावून घेतला आणि चेक करत होते काही विसरला का. तर अ, कोथिंबीर वगैरे ना खूप छान मिळालेली होती मला आज फ्रेश अशी कोथिंबीर, आणि तेही गावरान, खूप छान वास येत होता. त्यानंतर तुम्हाला जी साय दाखवली होती ना ती बऱ्याच म्हणजे पाच सहा दिवस झाले लावायची होती. अ, गावाला गेले होते तेव्हापासून फ्रीजमध्ये पडलेली होती, तर अ, ती मिक्सरला लावून घेतली. त्यानंतर असं लोणी निघालेलं होतं, किती आहे काय माहिती ते हे केल्यानंतरच समजेल. त्यानंतर बघा किती कडक ऊन तापत होतं ना बाहेर, तर किचनमध्ये ना असं प्रकाश फुल पडलेला होता. मुलं वगैरे आले तर त्यांचा नाश्ता वगैरे झाला आणि आम्ही ना श्रींच्या मंदिरामध्ये चाललेलो आहे. तर आज तुम्हाला ना महाराजांच्या मंदिरामधला महाप्रसाद जो असतो त्याची वेळ काय आहे आणि आजचा मेन्यू काय हे सुद्धा तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तुम्ही जर ना दुसऱ्या गावावरून येणार असाल आणि तुम्हाला प्रसादाची वेळ जर माहिती नसेल ना तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजणार आहे की किती वाजता प्रसाद हा सुरू होतो आणि कितीला बंद होतो. मंदिराचा हा पूर्ण परिसर आहे आणि आज ना थोडासा नंतर दुपारच्या चार पाचच्या दरम्यान थोडा रिमझिम असा पाऊस यायला लागलेला होता. काय ना वातावरणामध्ये लगेचच चेंजेस होत राहतात. तर इथे खूप सुंदर असं वाटत होतं. संध्याकाळचे आम्हाला ना तरी पण चार साडेचार वाजले असतील. तर चला प्रसादसुद्धा किती वाजता सुरू होतो आणि कितीला बंद होतो त्या अगोदर ना आम्ही ना श्रींचं मुखदर्शन घ्यायचं ठरवलेलं होतं, कारण वीस मिनटं लागणार होते समाधीसाठी. पण आज तुमच्यासोबत ना महाप्रसादाची वेळ ही तुमच्यासोबत शेअर करायची होती, त्यामुळे ना.
श्रींचं मुखदर्शन घेतलं आणि मंदिराच्या बाहेर पडलेलं होतं. बघा मंदिराचा परिसर ना नेहमी स्वच्छ आणि खूप नीट नाटका राहत असतो. तर विरू चाललं होतं इथे लपाछपी. आम्ही पाच ते दहा मिनटं तिथे बसलो आणि लगेचच धावत पळत आता आम्ही श्रींच्या प्रसादाकडे निघालेलो होतो, कारण प्रसादाची वेळ ना ही तुम्हाला पुढे सांगतेच कितीला असते. त्या अगोदर बघा मंदिर ना किती छान वाटतं ना, मला इथे आलं ना खूप जास्त असं प्रसन्न वाटत असतं. आणि ना जगामधलं ना एकमेव असं शिस्तबद्ध आणि स्वच्छ असं असणारं हे संस्थान आहे. तर चला तुम्हाला ना प्रसादाची वेळसुद्धा सांगते. महाप्रसादालयाची वेळ आहे सकाळी दहा ते संध्याकाळचे पाच वाजेपर्यंत. एकही मिनिट इकडे तिकडे होणार नाही. आणि लगेचच हा जो दरवाजा आहे ना तो पाचला राईट पाचला असा बंद होत असतो. तर अशी वेळ आहे महाप्रसादालयाची. आज ना आमचं नशीब खूप छान होतं, कारण गर्दीसुद्धा जास्त नव्हती. एरवी ना गुरुवार आणि शनिवार रविवारी खूप जास्त गर्दी असते. आपल्याला मिनिमम दोन तास तरी महाप्रसादासाठी लागतो आणि दर्शनासाठी चाळीस मिनटं किंवा एक तास तर, आणि एकादस वगैरे असेल काही असा प्रोग्राम तर तेव्हा ते टायमिंग वेगवेगळी असते. तर आम्हाला ना प्रसादामध्ये छान इथे पिठलं, परत मिक्स भाजी होती, फळभाजी, त्यानंतर वरण भात पोळी होती आणि गोड पदार्थामध्ये होती आज खीर. खूप छान प्रसाद होता. आणि इथे बघा तुम्ही सेवेकरी असतात ना, ते तुम्हाला अन्न पाण्याची काहीही कमी पडू देत नाही. ते सतत त्यांचा जो गाडा असतो ना तो फिरत असतो. तर अशा प्रकारे बघा मुलांचं दर्शन वगैरे झालं, प्रसादसुद्धा घेऊन झाला. आणि हे बघा मार्केट खूप जास्त भरलेलं होतं, कारण आता सण समारंभ सगळे ना सुरू झालेले असतात, तर त्यामुळे मार्केटसुद्धा खूप खचाखच भरलेलं असतं. तर अशा प्रकारे ना आमचं हे दर्शन झालं. त्यानंतर आजचा असा माझा हा दिवस गेलेला आहे. नक्कीच तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच एक लाईक करा आणि एक कमेंट करा. तोपर्यंत बाय, जय गजानन सगळ्यांना.